आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण अनेक योजना राबवल्या. महात्मा ज्योतिबा फुले योजना दीड लाखाची होती, ती आपण पाच लाख रुपये केली. पाच लाखापर्यंत कुटुंबातल्या कुणालाही काही आजार झाला तर त्याला मोफत उपचार देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याच्यामध्ये काही आपण विभागणी केली नाही. त्याच्यामध्ये पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड असं काही नाही. साडेबाराच्या साडेबारा कोटी जनतेला पूर्ण पाच लाखाचा विमा केला आपण. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील आयुष्यमान भारत पाच लाख केला. त्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधी अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षामध्ये अडीच कोटी रुपये दिला होता, पण तुमच्या या एकनाथ शिंदेने चारशे साठ कोटी रुपये दिले. एक लाख लोकांना जवळपास त्याचा फायदा झाला. माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधीची पत्र घेऊन आला की लगेच मी सही करायचो आणि ताबडतोब त्याला पैसे मिळायचे, त्याचं ऑपरेशन व्हायचं, त्याचा जीव वाचायचा. शेवटी हे पैसे कोणाचे? जनतेचे पैसे आहेत. त्यामुळे आपण जनतेचे सेवक आहोत ही भावना ठेवून आपण अडीच वर्ष काम केलं. तुम्हाला माहीत आहे कोविडमध्ये देखील आपले शिवसैनिक रस्त्यावर होते. हा एकनाथ शिंदे देखील पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जात होता, लोकांना मदत करत होता. मी या ठिकाणी आणखी एक सांगतो आपल्याला, आज राज्यभरातून आपल्याकडे लहान मुलं येतात. लहान मुलांच्या हृदयाला छिद्र असतं, छिद्र जन्मजात, आणि ते छिद्र त्याचं ऑपरेशन महागडं असतं, तीन चार पाच लाख रुपये लागतात. ते माझ्या वाढदिवसाला आणि श्रीकांत शिंदेच्या वाढदिवसाला आम्ही ठाण्याच्या सुपर स्पेशालिटी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये फ्री ऑपरेशन करतो, मोफत त्याचं. आतापर्यंत सहा ते साडेसहा हजार मुलांच्या हृदयावरच्या छिद्राच्या शस्त्रक्रिया झाल्या. माझ्या लाडक्या बहिणी योजना केल्या. लाडक्या बहिणी योजना इकडे असतील, लाडक्या बहिणी असतील ना, हात वर करा बरं. तुमच्या योजना लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. हे सुरू झाले तेव्हापासून विरोधात होते, त्यामुळे ही योजना बंद होणार नाही कधी. ही योजना सतत सुरू राहील. ज्या योजना सुरू केल्या त्या सुरू राहतील.